हॅलो मित्रांनो, आता आपण बसलेलो आहोत मंगळूरपीर अमरावती गाडीमध्ये आणि ही गाडी एकदम अलिशान आहे.
Way to Amravati.
त्याचबरोबर आपल्याला चांगली जागा भेटलेली आहे, विंडो सीट. आपण कंडक्टरांकडून तिकीट काढून 172 रुपये एवढी तिकिटाची माझी प्राईस झालेली आहे मंगळूरपीर टू अमरावती. आणि आपण निघालेलो आहोत अमरावती सिटीकडे. अमरावती सिटीकडे जात असताना महत्त्वाचा एक रोड लागतो, तो म्हणजे समृद्धी महामार्ग. या समृद्धी महामार्गावरून गाडी काही काळ चालते. आता सध्या जो रोड आपल्याला दिसतोय त्याच्यात दुतर्फा शेती आहे आणि छान विशेष म्हणजे झेंडूच्या फुलाची शेती इथे मोठ्या प्रमाणावर केलेली दिसते. ही सगळी झेंडूची फुलं आहेत जी आपल्याला या भागामध्ये दिसत आहेत. अमरावतीला जाताना एक महत्त्वाचं शहर लागलं, ते म्हणजे कारंजा. आता या कारंजा शहराला कारंजा लाड असं म्हणतात, कारण लाड या आडनावाची मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहते.
मित्रांनो, हे आहे कारंजा शहर,
लाड म्हणजे जैन, याला कारंजा जैन असं सुद्धा म्हणतात किंवा कारंजा लाड असं सुद्धा याला शब्द आहे.
लाडाचं कारण.
तर ही जे शहर आहे हे आपल्याला इथं लागलेलं आहे. आणि आता हे शहर क्रॉस करून आपण समृद्धी महामार्गाच्या वाटेने जाणार आहोत अमरावती शहराकडे. हा समृद्धी महामार्ग आहे, तो थेट जातो नागपूरच्या दिशेने. या महामार्गावरून आपली अमरावतीकडे जाणारी गाडी काही काळ चालत होती आणि तेथून शिवनी फाटा वरून ती क्रॉस करून पुन्हा एकदा अमरावती रोडकडे निघते. त्याचं हे दृश्य आहे. आपण आता अमरावती शहरामध्ये पोहोचलेलो आहोत. हे अमरावती शहर आहे. याला भारतातील सर्वात सुंदर शहर, पर्यावरणयुक्त आणि ग्रीन सिटी म्हणून ओळखलं जातं असं हे अमरावती शहर आहे. इथे आपण आता पोहोचलेलो आहोत. हे शहराची बाहेरची बाजू आहे. आयुष्यात पहिल्यांदा मी अमरावती सिटीमध्ये आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण उतरणार आहोत.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत अमरावती बस स्टँडला. हे आहे अमरावती ST stand आणि इथून आता आपण जाणार आहोत अमरावती विद्यापीठामध्ये. तर चलो.
अमरावतीमध्ये रिक्षा पकडून मी निघालो आहे. आता वाटेत मला वायुसेनेचे एक विमान पाहायला मिळाले, जे अमरावती शहराला गिफ्ट देण्यात आलेले होते. ते विमान पाहून आता मी निघालो विद्यापीठाकडे. विद्यापीठाकडे जात असताना अमरावती शहराच्या दुतर्फा अनेक वृक्ष आपल्याला दिसतात. वृक्षामुळे रस्त्याच्या दुतर्फा खूप मोठी सावली पडलेली आपल्याला आढळते आणि म्हणूनच काय या शहराला ग्रीन सिटी म्हणत असावेत. दुतर्फा झाडेच झाडे आपल्याला या शहरामध्ये दिसतात. शहर अतिशय हिरवगार आहे. हा बहुतेक कोर्टाचा किंवा जिल्हाधिकारी ऑफिसचा भाग असावा. आणि इथून आपण एंटर करत आहोत अमरावती विद्यापीठामध्ये, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ. अतिशय नयनरम्य असा परिसर आणि जवळजवळ 800 एकरामध्ये ही जी युनिव्हर्सिटी आहे ती पसरलेली आहे. इथं युनिव्हर्सिटीमधल्या काही इमारती आपल्याला समोरच्या भागामध्ये दिसत आहेत आणि आपल्याला जायचं आहे परीक्षा विभाग, रिसर्च सेंटर या ठिकाणी.
दादा वर तो पकडा, वर तो पकडा.
इथं का?
चला या.
मित्रांनो, 4 तासाचा प्रवास करून शेवटी मी पोहोचलेलो आहे अमरावती विद्यापीठामध्ये. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आहे हे. आणि विद्यापीठाची विशेषता, सगळ्यात मोठी विशेषता हीच आहे की एका माणसामध्ये देव शोधणाऱ्या संताचं नाव या विद्यापीठाला आहे. ती व्यक्ती निरक्षर आहे, परंतु ती साक्षरतेचे धडे लोकांना देते की मुलांना शिकवा, अर्धी भाकर कमी खा परंतु पोरांना शिकवा, अंधश्रद्धेपासून दूर राहा आणि माणसामध्ये देव शोधा. अशा विद्यापीठामध्ये आपण आलेलो आहोत. सेंट्रल व्हॅली ओशन बिल्डिंग, मातीतून जेथे उगवते मिळते तिथे काय स्थिती. मित्रांनो, या विद्यापीठामध्ये आता मी लायब्ररी शोधतो आहे. पाऊससुद्धा सुरू झाला आहे, रिमझिम रिमझिम रिमझिम. आणि इथं छान असे स्लोगन्स प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. हे सर्व वाक्य हे गाडगे महाराजांचेच आहेत. आणि सुंदर अशा बागासुद्धा विद्यापीठामध्ये पसरवलेल्या आहेत. त्याचबरोबर विद्यापीठ 800 एकरामध्ये पसरलेलं आहे, 1800 एकर्स. मित्रांनो, ही आहे विद्यापीठातील क्लासरूम आणि हा आहे विद्यापीठाच्या आतील भाग, जिथे ई सोर्सेस, रिसोर्सेस ठेवलेले आहेत संशोधनासंबंधीचे. आता आपण पाहूया आपल्या विद्यापीठातील लायब्ररी कशी आहे ती. तर या ठिकाणी विद्यार्थी वाचण्यासाठी बसत असतात आणि या ठिकाणी भली मोठी लायब्ररी आहे, ज्या ठिकाणी अनेक दुर्मिळ असे ग्रंथ सुद्धा ठेवलेले आहेत. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या लायब्ररीचा फायदा घेण्यासाठी दूरदूरून येत असतात आणि विद्यापीठामध्ये आपलं संशोधन आणि इतर कार्य पूर्ण करण्यासाठी थांबत असतात. ही अशा प्रकारची लायब्ररी आहे ज्यामध्ये धार्मिक, राजकीय, लायब्ररी सायन्स, लॉ इत्यादी विषयाची पुस्तके इथे ठेवलेली आहेत. मित्रांनो, हे माझं आवडतं सेक्शन आहे, धार्मिक पुस्तकांचं सेक्शन. इथे विविध पुस्तकं, धार्मिक पुस्तके ठेवलेली आहेत. उदाहरणार्थ लीलाचरित्र, माहिमभट यांनी लिहिलेलं सार्थ भगवद्गीता, तसेच शंकराचार्य लिखित ब्रह्मसूत्र आणि इतरही धार्मिक पुस्तकं इथे ठेवलेली आहेत. हा ज्ञानाचा खूप मोठा खजिना आहे. हरिदास, हरिविजय इत्यादी ग्रंथ इथे ठेवलेले. खाली तुम्हाला ब्रह्मसूत्र दिसत आहेत, निळ्या रंगाचे पुस्तकं आहेत ती. तर अशा प्रकारचे खूप सुंदर सुंदर पुस्तके. मित्रांनो, आता आपण घेत आहोत विद्यापीठाचा निरोप. विद्यापीठाचं वित्तभवन आपल्याला समोर दिसतं आहे. विद्यापीठातून पायी अमरावतीकडे निघणारे विद्यार्थीही दिसत आहेत. अमरावती शहर हे भारतातील सर्वात प्युअर एअर असणारं एकमेव असं शहर आहे.
धन्यवाद.
बरोबर विद्यापीठामध्ये वाघ आणि बिबटेसुद्धा आढळतात, त्यामुळे इथे सावधानतेचा इशारा म्हणून सूचना लावण्यात आलेली आहे.
बिबट्या व वाघाचा मुक्त संचार आहे.
तर मित्रांनो, असं हे सुंदर असं अमरावती शहर भारतातलं सर्वात ग्रीन शहर म्हणून ज्याची ओळख आहे असं शहर ते आपलं पाहून झालेलं आहे. आणि आपण आता घर धरतो आहोत घरचा रस्ता. आपल्याला मंगळूरपीर नावाची बस आता हवी आहे, तर बघूया ती बस भेटते का. बायको घरी मिऱ्या वाटत असेल माझ्या नावाने, का नाही आले, का नाही आले, का नाही आले. तर निघूया घराच्या रस्त्याने. चलो बाय बाय.